भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून भारतातील प्रत्येक व्यक्तीला सर्व प्रकारचे स्वातंत्र्य आणि अधिकार दिले आहेत. मात्र संविधान आणि बाबासाहेबांचे साहित्य या देशातील प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. बाबासाहेबांचे कार्य कोण्या एका समाजासाठी मर्यादित नसून ते भारतातील प्रत्येक घटकासाठी होते, असे मत आज मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात मान्यवरांनी व्यक्त केले. शहरातील वीर सावरकर मार्गावरील आपला महाराष्ट्र कार्यालयाच्या शेजारील सभागृहात आज मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने पोलीस आणि पत्रकार यांच्या संवादाचे आयोजन करण्यात आले होते. या माध्यमातून देशाचे संविधान आणि बाबासाहेबांचे साहित्य या विषयावर संवाद करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांची उपस्थिती होती. यावेळी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाने, विशाल ठाकूर, उपाध्यक्ष रविकुमार शिंदे, सचिव DB Patil, सरचिटणीस सुवर्णा टेंबेकर, प्रांतिक प्रतिनिधी प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया, निखिल सूर्यवंशी, प्रशांत परदेशी, प्रकाश चव्हाण, दत्ता बागुल, सचिन उपकारे यांच्यासह कार्यकारिणी सदस्य सुनील सिंह परदेशी, शोभा आखाडे, नवाब अन्सारी, पवन मराठे, सुनील निकम, मनोज बैसाने, जॉनी पवार, सोपान देसले, महेंद्र राजपूत, गणेश पवार, मनोज चौधरी, किशोर पाटील, पंकज पाटील, सिद्धार्थ मोरे, राजू कापडणीस, गोपाल कापडणीस, देवेंद्र पाठक, निलेश भंडारी, पप्पू सोनी, प्रदीप राजपूत यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात संविधान तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे साहित्य तसेच युवा पिढीसाठी असणारे मार्गदर्शन या विषयावर पोलीस आणि पत्रकार यांचा संवाद पार पडला. या संवादाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या विचारांचा जागर करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून या देशातील प्रत्येक व्यक्तीला विशेष अधिकार दिले आहेत. या देशात तयार होणारे प्रत्येक कायदे हे संविधानाच्या मार्गदर्शनाने तयार केले जातात. भारताचे संविधान सर्वश्रेष्ठ असे आहे. मात्र या संविधानाची माहिती सोप्या पद्धतीने शालेय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. त्याचप्रमाणे बाबासाहेबांचे साहित्य प्रत्येकासाठी मार्गदर्शक असे आहे. त्यामुळे या साहित्याच्या माध्यमातून देखील जनजागृती झाली पाहिजे, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. भविष्यात पोलीस आणि पत्रकार यांच्या माध्यमातून जिल्ह्यात संविधानाचा जागर करण्याविषयी चर्चा करण्यात आली.
मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात आदरणीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, आदरणीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब किशोर काळे साहेब आणि आमच्या पत्रकार संघाच्या कार्यकारिणीचे सर्व सभासद आणि संचालक यांनी हजेरी लावली.
मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने गेल्या काही महिन्यांपासून आम्ही सामाजिक एकतेचा संदेश देणारे कार्यक्रम जास्तीत जास्त घेण्याचा उपक्रम राबवणं सुरू केलं आहे. परवाच न्याहाळोद गावात आमच्या संचालिका यांनी साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमामध्ये आदरणीय न्यायाधीश संदीप स्वामी साहेबांनी कायदाविषयक जनजागृती करणारी माहिती दिली. तर आज पोलीस अधीक्षक साहेब यांनी वेगवेगळ्या कायद्यांवर पत्रकार आणि जनता यांच्यामधील संवादासंदर्भात सविस्तर चर्चा केली. यापुढे देखील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने असेच कार्यक्रम राबवले जाणार आहे. विशेष बाब म्हणजे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यासंदर्भात प्रत्येक सभासदाने आपले मत व्यक्त केले आणि बाबासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिला. ही बाब प्रकर्षाने जनजागृती करणारी ठरेल अशी अपेक्षा बाळगतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.